बुरुडगाव कचरा डेपोतील 50 टन क्षमतेचा खतनिर्मिती प्रकल्प गेल्या 6 महिन्यांपासून बंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख सपना वसावा यांनी ठेकेदार संस्था आदर्श कन्स्ट्रक्शनला नोटीस बजावून 48 तासात खुलासा करण्याचे आदेश दिले आहेत. नव्याने उभारण्यात आलेल्या खतनिर्मिती प्रकल्पाची देखभाल, दुरुस्ती तसेच प्रकल्प चालवण्यासाठी आदर्श कन्स्ट्रक्शन या संस्थेची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रतिटन 1915 रुपये दराने 19 मे 2021 मध्ये ठेकेदार संस्थेला कार्यारंभ आदेश देण्यात आला. त्यानंतर 28 ऑगस्ट 2023 पासून प्रकल्प कार्यान्वित करण्यात आल्याचा अहवाल तत्कालीन डेपो नियंत्रकांनी नोव्हेंबर महिन्यात सादर केला. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीत डेपोचे काम बंद असल्याचे आढळून आले. दैनंदिन प्राप्त होणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया न करता कचरा थेट लँडफिलवर टाकला जात असल्याचे निदर्शनास आल्याने विभाग प्रमुखांनी ठेकेदार संस्थेला नोटीस बजावली आहे. सदर प्रकार गैरजबाबदारपणाचा आणि निविदेच्या अटी शर्तींचा भंग करणारा असल्याने याबाबत 48 तासांच्या आत लेखी खुलासा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुदतीत खुलासा न केल्यास पुढील कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान प्रकल्प कार्यान्वित केल्याचा अहवाल तत्कालीन डेपो नियंत्रकांनी कशाच्या आधारावर दिला होता असा सवाल आता उपस्थित होत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.